नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, जे लोक 90 वर्षापेक्षा जास्त आयुष्य जगतात त्या लोकांमध्ये आढळतात ह्या काही खास सवयी. वयाच्या 65व्या वर्षी बाबूराव पाहत होते की त्यांचे अनेक मित्र आरोग्याच्या गंभीर अडचणीत येत होते. हृदयविकार, स्मरणशक्ती कमी होणं, चालण्याची अडचण. पण आज बाबूराव 93 वर्षाचे असूनही स्वतंत्र होते. स्वतःची कार चालवत होते आणि आठवड्यातून 3 वेळा आंब्याच्या बागेत काम करायचे. हे फक्त वंशपरंपरेनुसार नाही, कारण त्यांच्या कुटुंबातले अनेक लोक 75 वर्षाचं वयही गाठू शकले नव्हते. पण बाबूरावांच्या आयुष्यात खरं बदल घडला तो त्याने वयाच्या 65व्या वर्षी एका आरोग्यविषयक कार्यक्रमात भाग घेतल्यानंतर. तिथे त्यांना काही विशिष्ट सकाळच्या सवयी समजल्या आणि त्यांनी त्या रोजच्या जीवनात आणल्या. ह्या साध्या सवयींनी त्यांच्या आरोग्याचा संपूर्ण प्रवासच बदलून टाकला. जेव्हा त्यांचे इतर मित्र कमकुवत होत होते तेव्हा बाबूराव अधिक तंदुरुस्त होत होते. मी त्यांना विचारलं, हे कसं शक्य झालं? तेव्हा ते थेट म्हणाले, मी सकाळी उठल्यानंतर जे करतो त्याने माझं आयुष्य वाचवलं. आणि आज मी तीच बाबूरावांची सकाळची सवय तुम्हाला सांगणार आहे. अशी सवय जाणून घेण्यासाठी जी तुमचं आरोग्य 60 नंतरही मजबूत ठेवू शकतं. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि माहिती उपयुक्त वाटली तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. तर पहिली सवय म्हणजे उठता क्षणी पाणी पिणं. तुम्हाला माहीत आहे का आता तुमच्या शरीरात काय चालू आहे? जर तुम्ही अजून पाणी प्यायलं नसेल तर तुमचं रक्त जास्त चिकट झालं आहे, ज्यामुळे तुमच्या हृदयावर आणि मेंदूवर अनावश्यक ताण येतो. 90 वर्षापर्यंत जगणारे लोक सकाळी उठल्यावर पहिले काय करतात तर मोबाईल न बघता, TV न लावता ते पाणी पितात आणि हे त्वरित पिणं खूप महत्त्वाचं आहे. माणसाचं झोपेत शरीर निर्जलित होतं आणि सकाळी उठल्यावर त्याचा परिणाम रक्तावर, हृदयावर आणि मेंदूच्या लहान रक्तवाहिन्यांवर होतो. त्यामुळे वृद्धत्व लवकर सुरू होतं. 72 वर्षांच्या वसुधाताई त्यांना मूत्रपिंडाचा जुना त्रास, सतत थकवा आणि विसरण्याची सवय लागली होती. डॉक्टर डायालिसिसचा विचार करत होते, पण त्यांनी दररोज सकाळी उठताच बेडवरून उठण्यापूर्वीच अर्धा लिटर पाणी प्यायला सुरुवात केली आणि 60 दिवसात त्यांच्या मूत्रपिंडाच्या कार्यक्षमतेत 28% सुधारणा झाली. त्यांनी सांगितलं, डॉक्टरांनी जेव्हा मला तपासलं तेव्हा ते थक्क झाले. त्यांनी विचारलं, कुठलं औषध सुरू केलं? तेव्हा मी म्हणाले, फक्त सकाळी पाणी प्यायला सुरुवात केली. तर तुम्ही काय करायचं? अगदी साधं. आज झोपण्यापूर्वी तुमच्या बेडजवळ एक मोठा पाण्याचा ग्लास भरून ठेवायचा. सकाळी डोळे उघडताच पाय जमिनीवर ठेवायच्या आधी तो ग्लास पाणी प्या.
काही कॉफी किंवा चहा नाही, तर फक्त पाणी, तेही खोलीच्या तापमानाचं, कारण खूप थंड पाणी शरीराला धोकादायक असू शकतं. ही सवय इतकीच नित्यनियमित करा जसे तुम्ही रोज दात घासता. झोपेतून उठल्यानंतर शरीर तहानलेलं असतं, त्याला अजून थांबवू नका. तर तुम्ही ही एक छोटीशी आणि प्रभावी सवय सुरू करणार का, जी तुमचं हृदय, मूत्रपिंड निरोगी ठेवू शकते आणि तुमचं आयुष्य वाढवू शकते? जगातले जे लोक दीर्घायुष्य जगतात त्यांच्यासाठी ही गोष्ट ऐच्छिक नाहीच, त्यांच्या जगण्याच्या सवयीचा ती भाग असते. तुम्ही ही सवय आधीच लावली आहे का? नसेल तर मग कधी सुरुवात करणार? उद्याची सकाळ ही तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवणारी ठरू शकते. आता दुसरी सवय, सकाळच्या नैसर्गिक प्रकाशात स्वतःला काही वेळ ठेवणं. तुम्हाला माहिती नसेल पण सकाळी उठल्यावर जर तुम्ही लगेच सूर्यप्रकाशात वेळ घालवत नाही तर तुम्ही तुमच्या शरीराच्या नैसर्गिक घड्याळाला गोंधळात टाकत आहात. जर तुम्ही उठल्यानंतर 30 मिनिटात सूर्यप्रकाश घेत नाही तर तुम्ही दीर्घायुष्यासाठी खूप महत्त्वाच्या सवयीकडे दुर्लक्ष करत आहात. सकाळी उठल्यावर अर्ध्या तासात जर तुम्ही सूर्यप्रकाश काही वेळ घेतला तर शरीरात मेलाटोनिन नावाचं झोपेसाठी महत्त्वाचं हार्मोन दिवसभरात 73% जास्त प्रमाणात तयार होतं, जे शरीराचं नैसर्गिक घड्याळ वृद्धत्वावर काम करतात. सकाळच्या सूर्यप्रकाशाचा थेट संबंध शरीरात हार्मोन्सच्या सक्रियतेशी आहे. त्यावर झोपेची गुणवत्ता, चयापचयन क्रिया आणि मेंदूचं काम यांचं नियंत्रण असतं. जर सकाळचा प्रकाश शरीराला मिळाला नाही तर 70 नंतर मेंदूसंबंधी आजार होण्याचा धोका 37% वाढतो. वयाच्या 75व्या वर्षी सकाराम रावांना झोप लागत नव्हती. अनेक वर्ष त्यांनी झोपेसाठी औषधं, महागड्या गोळ्या वापरून पाहिल्या, पण काहीच फरक पडला नाही. शेवटी डॉक्टरांनी त्यांना एक सल्ला दिला, उठता क्षणी हवामान कसंही असलं तरी 10 मिनिटं घराबाहेर जा. फक्त 2 आठवड्यात सखाराम पटकन झोपायला लागले आणि त्यांची झोप अधिक शांत झाली. त्यांना सगळ्यात मोठा धक्का बसला तो दुसरा फायद्यांनी. रक्तदाब 15 पॉईंट्सने कमी झाला आणि दुपारी येणारा थकवा, सुस्ती गायब झाली. हे सगळं फक्त एवढंच केल्यामुळे. सकाळी कॉफी घरात न घेता अंगणात बसून घ्यायला सुरुवात केली. मग आता तुम्हीसुद्धा उठल्यानंतर 30 मिनिटांच्या आत काही वेळ सूर्यप्रकाशात घालवा. जरी आकाश ढगाळ असलं तरीही घराबाहेरचा प्रकाश घराच्या आतील प्रकाशापेक्षा 50 ते 100 पट जास्त प्रभावी असतो आणि आपल्या मेंदूला आवश्यक ती प्रकाश लहरी तोच देतो. बाहेर जाता येत नसेल तरी उघड्या खिडकीजवळ बसणंही उपयोगी ठरतं. खूप थंडी किंवा वाईट हवामान असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने रेड लाईट थेरपी लॅम्प वापरता येतो, पण नैसर्गिक प्रकाश हा नेहमीच सर्वोत्तम ठरतो. हे फक्त झोपेसाठी नाही, हे तुमच्या संपूर्ण जैविक घड्याळाला पुन्हा सुरळीत करण्यासाठी आहे. हे शरीराच्या पेशींवर होणारी वृद्धत्वाची प्रक्रिया हळू करतं. मग उद्या सकाळी तुम्ही तुमच्या शरीराला ही नवी ऊर्जा देणार ना?
फक्त एक पाऊल घराबाहेर टाकायचं, कारण तुमचे शरीर ह्याच संकेताची वाट पाहते निरोगी आयुष्य जगण्यासाठी. तिसरी सवय, तुम्ही नाश्ता करण्यापूर्वी सौम्य हालचाल. सकाळी कॉफी घ्यायच्या आधी तुम्ही काय करता यावर तुमच्या सांध्यांची स्थिती 80व्या वर्षी कशी असेल हे ठरू शकतं. बरेच लोक सकाळी उठल्यावर नाश्त्यापर्यंत काहीच हालचाल करत नाही आणि त्यामुळे शरीरात सूज निर्माण करणाऱ्या प्रक्रिया सुरू होतात, ज्या सांध्यांच्या झिजण्याला गती देतात. संधिवात तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की सकाळच्या सौम्य हालचालींमुळे वृद्धांमध्ये सांध्यांच्या झिजण्याचा धोका 65% कमी होतो. सकाळी नाश्त्यापूर्वी केलेल्या सौम्य हालचालींमुळे ऑटोफॅजी नावाची एक प्रक्रिया सुरू होते, जी शरीरात पेशींची साफसफाई करते आणि सांध्यांचं आयुष्य वाढवते. जे लोक नाश्त्याच्या आधी हालचाल करतात त्यांच्याच शरीरात सूज वाढणारे घटक कमी असतात. आता 68 वर्षीय इंदुताईंचं उदाहरण घेऊया. त्या संधिवाताच्या वेदनांनी इतक्या त्रस्त झाल्या होत्या की त्यांच्यावर गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया करण्याची वेळ आली. शेवटच्या प्रयत्नात त्यांच्या फिजिओथेरपिस्टने त्यांना सल्ला दिला, उठल्यावर काहीही खाण्यापूर्वी 7 मिनिटं सौम्य हालचाल करा. आणि तेच त्यांच्या आयुष्यात मोठा बदल घेऊन आले. फक्त 3 महिन्यात इंदुताईंच्या वेदना इतक्या कमी झाल्या की डॉक्टरांनी त्यांचा गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया रद्द केली. माझं सक्रिय आयुष्य आता संपलं असं वाटत होतं, असं त्या म्हणाल्या. पण आता मी पुन्हा माझ्या नातवंडांबरोबर खेळू शकते. आणि या सगळ्याची सुरुवात फक्त काही 10 मिनिटाच्या सकाळच्या हालचालींनी झाली होती. उद्याची सकाळ पाणी प्यायल्यानंतर पण काही खाण्याआधी किंवा कॉफी प्यायच्या आधी फक्त 5 ते 10 मिनिटं सौम्य हालचालींसाठी राखून ठेवा. यात उद्देश मोठा व्यायाम करण्याचा नाही, तर सांधे आणि स्नायूंना हळूवार हलवून जागं करण्याचा आहे. टाचा, गुडघे, कंबर, खांदे आणि मनगट यांचं छोट्या गोलाकार हालचालींनी फिरवणं सुरू करा. उभं राहून थोडं डावीकडून उजवीकडे झुका. शक्य असेल तर बोटांनी पायाला स्पर्श करा किंवा थोडंसं पुढे झुका. मुख्य म्हणजे ही हालचाल सातत्यपूर्ण आणि सौम्य असली पाहिजे, जी तुमच्या शरीराला सकाळी गती देईल. सकाळी उठल्यावर शरीर जड वाटतंय का? ते काहीतरी सांगतंय, त्याकडे दुर्लक्ष करू नका. हीच ती छोटीशी वेळ जी तुमच्या दीर्घायुष्याच्या दाराचं कुलूप उघडू शकते. जर तुम्ही अजूनही शांत बसलात तर हे फायदे निष्क्रिय राहतील. हे काही मिनटं तुम्ही स्वतःसाठी राखून ठेवल्यास पुढची अनेक वर्ष सांधे मजबूत राहतील. 85 किंवा 90 वर्षीही सहज चालणं, उठणं आणि बसणं शक्य आहे. यावर तुमचा विश्वास आहे का? हे शक्य होतं, पण ते नशिबावर नाही, तर या लहान पण नियमित सकाळच्या सवयींवर अवलंबून आहे. तुम्ही ही सवय स्वीकारणार का? कॉमेंटमध्ये नक्की लिहा. चौथी सवय.
ही फक्त 30 सेकंदाची श्वसन पद्धत आहे, पण जवळपास प्रत्येक दीर्घायू व्यक्ती सकाळी ही सवय पाळते आणि तरीही बरेच लोक ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. मी सांगते, सकाळी तुम्ही जसा श्वास घेता तसा तुमचा पूर्ण दिवस घडतो. हाच श्वास तुम्हाला दीर्घायुष्य देऊ शकतो किंवा तुमचं आयुष्य कमी करू शकतो. ब्ल्यू झोन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जगभरातल्या भागांमध्ये जिथे लोक सहज 100 वर्षापर्यंत जगतात, तिथे केलेल्या संशोधनातून असं दिसून आलं की हे लोक एक विशिष्ट श्वसन पद्धती नियमित करत असतात, ज्यामुळे शरीरावरचा ताण 48% कमी होतो. बऱ्याचदा असं पाहण्यात आलं आहे की सकाळी ठरवून श्वसन सराव करणाऱ्या लोकांमध्ये आणि न करणाऱ्या लोकांमध्ये खूप मोठा फरक दिसतो, विशेषतः सूज आणि तणाव हॉर्मोनच्या पातळीत. ही साधी सवय जी शरीराला सांगते की ते सुरक्षित आहेत आणि दीर्घायुष्यासाठी लागणारी ऊर्जा वापरण्यास हरकत नाही. इटलीच्या डोंगराळ भागांमध्ये जिथे बरेच लोक 95-96 वर्षापर्यंत जगतात, तिथे रोज सकाळी हे लोक घराबाहेर उभं राहून काही खोल लयबद्ध श्वास घेतात. संशोधकांनी त्यांच्या हृदयाच्या ठोक्यांची स्थिरता आणि तणाव हार्मोन कॉर्टिसोल मोजलं आणि त्यांचे नमुने तरुण लोकांसारखे होते. एक 96 वर्षाचा मेंढपाळ म्हणाला, मी सकाळी श्वास घेऊन शरीर तयार करतो. जेव्हा मी हे करत नाही तेव्हा दुपारी थकवा जाणवतो आणि डोकंही काम करत नाही. हीच आहे ती 30 सेकंदाची सवय जी तुमचं आरोग्य बदलू शकते. सकाळी पाणी प्यायल्यानंतर आणि शक्यतो सूर्यप्रकाशात बसून 4 ते 8 श्वसनतंत्र वापरा. 4 सेकंद नाकाने श्वास घ्या, 7 सेकंद श्वास थांबवा आणि 8 सेकंद तोंडाने हळूवार सोडताना हू सारखा सौम्य आवाज करा. असे 3-4 वेळा करा, बस इतकंच. हे 30 सेकंद शरीराला सांगतात, आता तणाव नको, आता आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. हे अगदी साधं वाटतं ना, पण विज्ञान सांगतंय की यामुळे रक्तदाब कमी होतो, सूज कमी होते आणि शरीरातील तणाव घटकही कमी होतात. तर उद्याची सकाळ ही 30 सेकंदाची सवय तुम्ही नक्की करा. कदाचित हीच सवय तुमच्या आरोग्याच्या गुंतवणुकीवरचा सगळ्यात मोठा नफा ठरू शकतो. आपल्यापैकी बहुतांशी लोक फक्त 30% फुफ्फुसांची क्षमता वापरून हलकासा अपूर्ण श्वास घेतात. ही सवय उद्यापासून हळूहळू बदलायला हवी. पाचवी गोष्ट म्हणजे प्रोटीन आणि फायबरयुक्त सकाळचा आहार. तुमचं रोजचा सकाळचा नाश्ता शांतपणे पण सातत्याने तुमचं दीर्घायुष्य कमी करत असेल तर? खरं सांगायचं तर अनेक लोक सकाळी जे खातात त्यामुळे त्यांच्या शरीरात वाढतं वृद्धत्व सुरू होतं आणि हे कळतं तेव्हा बराच उशीर झालेला असतो. दीर्घायुष्याबद्दल अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञांनी अशी काही सकाळच्या आहार पद्धती ओळखल्या आहेत ज्या शरीरातील सूज कमी करणाऱ्या घटकांमध्ये 53% घट करू शकतात. दिवसाचं पहिलं ताट आपल्या शरीराच्या चयापचयन पद्धतीला दिशा देतं. याचा थेट संबंध इन्सुलिन नियंत्रण, पेशींची दुरुस्ती आणि शरीरात होणाऱ्या सुजेशी असतं.
जेवणात किमान 25 ग्राम प्रोटीन आणि 8 ग्रॅम फायबर असेल तर शरीरात सकारात्मक बदल घडून येतात. 68 वर्षाच्या प्रभाकर रावांचं उदाहरण. डायबिटीज आणि शरीरात सूज वाढल्याचं निदान झालं. वजन जास्त नव्हतं तरी डॉक्टर म्हणाले 2 वर्षात मधुमेह होण्याची शक्यता आहे. औषध सुरू न करता त्यांनी आहार तज्ज्ञांच्या मदतीने फक्त सकाळचा आहारच बदलला. आधी ब्रेड आणि कॉफी घेत असल्याने प्रभाकर रावांनी आता प्रोटीन आणि फायबरयुक्त न्याहारी घ्यायला सुरुवात केली. 6 महिन्यात त्यांचे सर्व रक्त तपासणीचे निकाल सामान्य आले. मी फक्त एक गोष्ट बदलली, माझं सकाळचं जेवण, असं प्रभाकर राव म्हणतात. डॉक्टरांना विश्वास बसला नाही की एवढा मोठा बदल एका जेवणामुळे शक्य होईल. मग तुमच्यासाठी काय फॉर्म्युला? चांगल्या प्रतीचं प्रोटीन, जसं की अंडी, ग्रीक दही किंवा वनस्पतीजन्य प्रोटीन, त्यात फायबर भरपूर असलेले घटक, बेरीज, चिया सीड्स, ओट किंवा भाज्या आणि त्यात घालावं आरोग्यदायी चरबीयुक्त काहीतरी, जसं की ॲवोकॅडो, सुकामेवा किंवा ऑलिव्ह ऑइल. एक गोष्ट लक्षात ठेवा, सकाळी 10 वाजेपर्यंत साखर आणि पांढऱ्या मैद्याचे पदार्थ पूर्णपणे टाळा, कारण ते शरीरात इन्सुलिनचा अचानक वाढवणारा ताण निर्माण करतात आणि वृद्धत्व लवकर घडवतात. तुम्ही ही सवय उद्यापासून सुरू करा. तुम्ही आधीच न्याहारी करता, फक्त त्यात थोडा बदल हवा. शरीराला आधार देणाऱ्या सवयी निवडा, तक्रार निर्माण करणाऱ्या नाही. तुमची आताची न्याहारी 70 नंतर तुमचं आरोग्य धोक्यात आणणारी आहे का? उद्यापासून बदल करा आणि काही दिवसातच फरक बघा. सहावी सवय, सकाळी सामाजिक संवाद. सकाळी कुणाशी तरी थोडा वेळ गप्पा मारणं ही एक सवय जी कोणत्याही महागड्या सप्लिमेंटपेक्षा अधिक शक्तिशाली आहे, कारण ती मानवी स्पर्शातून येते आणि हाच संबंध शरीरासाठी अमूल्य असतो. तुम्हाला माहीत आहे का, एकटेपणा शरीरावर इतका परिणाम करतो जसा दररोज 15 सिगारेट ओढल्यावर होतो. पण महत्त्वाचं एवढंच नाही की तुम्ही संवाद साधता, तर तो संवाद सकाळी होणं तितकंच महत्त्वाचं आहे. 80 वर्षाच्या संशोधनात असं दिसून आलं आहे की सकाळी 10 वाजण्याआधी जो कोणी अर्थपूर्ण संवाद साधतो त्यांचा मृत्यूदर 29% कमी होतो. या अभ्यासाचे प्रमुख सांगतात, सकाळी मानवी संपर्कामुळे काही विशिष्ट मेंदूतील रसायनं सक्रिय होतात, जी संपूर्ण दिवस तुमचं हृदय आणि रोगप्रतिकारक शक्तीला आधार देतात. जपानमध्ये सगळ्यात जास्त जगणारे लोक राहतात. तिथे संशोधनाने 100 वर्षापर्यंत जगणाऱ्या लोकांमध्ये एक अतिशय सुंदर सवय बघितली आहे. रोज सकाळी ते थोडा वेळ शेजाऱ्यांशी गप्पा मारतात, हसतात, विचारपूस करतात. दररोज सकाळी शेजारी एकमेकांना भेटतात, अगदी थोड्या वेळासाठी का होईना. काही जण फक्त 5 मिनिटं गप्पा मारतात आणि मग आपापल्या कामाला निघून जातात. एक 97 वर्षाची आजी म्हणाल्या, जर मी सकाळी कुणाशी बोलले नाही तर माझा पूर्ण दिवस विस्कटलेलाच वाटतो. आम्ही रोज सकाळी एकमेकांची विचारपूस करतो. हाच आमचा जगण्याचा मार्ग आहे. त्यामुळेच आम्ही इतकं दीर्घायुष्य जगलोय.
संशोधकांनी त्यांच्या शरीरातल्या सूज वाढवणाऱ्या घटकांचं मोजमाप केलं आणि ते सामाजिकदृष्ट्या एकटं राहणाऱ्या वृद्धांशी तुलना केली तर फरक इतका मोठा होता की त्यांचं जैविक वय दशकभर लहान असल्यासारखं वाटायचं. ही सवय तुमच्याही आयुष्यात यावी यासाठी उद्यापासून हे 3 साधे उपाय करून पहा. पहिला उपाय म्हणजे सकाळी एखाद्या मित्राला किंवा नातेवाईकाला फोन करा. अगदी 2-3 मिनिटं जरी बोललात तरी चालेल. 2. जर तुम्ही कुटुंबात राहता तर फक्त पाहून निघणं न करता सकाळी एकमेकांशी 2 शब्द प्रेमाचे बोलावेत. तिसरी गोष्ट, जर तुम्ही एकटे राहता तर आठवड्यातून एकदा तरी शेजारी किंवा मित्रांबरोबर सकाळच्या वेळेस भेटायची सवय ठेवा. हे सगळं शक्य नसेल तरी चहा घेताना चहावाल्यासोबत किंवा दुकानात कॅशियरशी गोडसं बोलणं हे सुद्धा तुमच्या शरीरावर सकारात्मक परिणाम करतं. मुख्य मुद्दा एकच आहे, सकाळच्या वेळेत मानवी संपर्क ही सवय दात घासल्यासारखी अनिवार्य मानायची आहे. तुम्ही कितीही चांगले सप्लिमेंट घेतले किंवा व्यायाम केला तरी मानवी नातेसंबंधांशिवाय शरीर दीर्घकाळ तंदुरुस्त राहू शकत नाही. रोज सकाळी कुणाशी तरी संवाद साधा, कारण तुमचं शरीर ह्या प्रेमळ सिग्नलची वाट पाहतंय जे दीर्घायुष्याचे दरवाजे उघडू शकतात. सातवी सवय, उद्देशपूर्ण कृतज्ञतेचा सराव. ही एक मानसिक सवय आहे जी जवळपास प्रत्येक दीर्घायुषी व्यक्ती दररोज सकाळी न चुकता पाळतो. ही फक्त कृतज्ञ राहा असं सांगणारी सवय नाही, तर एक विशिष्ट परिणामकारक पद्धत आहे जी तुमच्या मेंदू आणि शरीरात दीर्घायुष्यवर्धक प्रक्रिया सुरू करते. सकाळी कृतज्ञतेचा सराव केल्यामुळे वृद्ध होत असलेल्या मेंदूची रचना प्रत्यक्ष बदलते आणि तणाव वाढीचं हार्मोन कॉर्टिसोल 23% कमी होतं. सकाळच्या कृतज्ञतेमुळे मेंदूतील प्रीफ्रंटल कॉर्टेक्समध्ये असे नमुने दिसतात जे तरुण व्यक्तींसारखे असतात आणि हा भाग निर्णय घेणं, भावना नियंत्रण आणि विचारांचं संतुलन यासाठी महत्त्वाचा असतो. पण लक्षात ठेवा, हा सराव सकाळी उठल्यानंतर पहिल्या 1 तासात केला तरच त्याचा परिणाम जास्त होतो. आपण सुनीताताईंचं उदाहरण घेऊया, ज्या 74 वर्षाच्या आहेत. त्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास होता, जो औषधांवरही नियंत्रणात येत नव्हता. हृदयाची कार्यक्षमता बिघडते की काय अशी डॉक्टरांना भीती होती. कृतज्ञतेवर झालेलं संशोधन कळाल्यावर त्यांनी एक साधी सवय सुरू केली. रोज सकाळी काही मिनिटं स्वतःच्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणं. आणि फक्त 3 महिन्यात त्यांच्या रक्तदाबात सुधारणा झाली आणि हृदयाच्या कार्यक्षमतेचा एक मुख्य निर्देशक यात तब्बल 31% वाढ झाली. डॉक्टरांनी विचारलं, काही औषध बदल केलं का?
त्यावर त्यांनी हसून उत्तर दिलं, औषध नाही डॉक्टर, फक्त सकाळचा विचार बदलला. सुरुवातीला डॉक्टरांनाही विश्वास बसला नाही, पण वेळोवेळी आलेली तपासणीचे परिणाम पाहून त्यांनाही खात्री वाटली. ही आहे ती 2 मिनिटांची सवय जी तुमचंही आरोग्य बदलू शकते. श्वसन सरावानंतर लगेच तुमचा हात छातीवर ठेवा आणि तुमच्या शरीरातल्या 3 विशिष्ट भागांसाठी मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. माझ्या डोळ्यांसाठी मी कृतज्ञ आहे, कारण ते मला माझ्या नातवंडांचे हसरे चेहरे पाहू देतात. माझ्या पायांसाठी मी कृतज्ञ आहे, कारण अजूनही ते मला पाहिजे तिथं घेऊन जातात. माझ्या हृदयासाठी मी कृतज्ञ आहे, कारण ते इतकी वर्ष माझ्यासाठी प्रामाणिकपणे धडधडतंय. महत्त्वाचं म्हणजे ही कृतज्ञता संकल्पनात्मक न राहता ठोस आणि स्पष्ट असावी आणि केवळ बाह्य परिस्थिती नाही, तर स्वतःच्या शरीराकडे लक्ष केंद्रित करून व्यक्त केली गेली पाहिजे. ही कोणती जादू नाही, ही अशी एक साधी पण प्रभावी सवय आहे जी आपल्या मज्जासंस्थेच्या कार्यामध्ये थेट परिणाम घडवते आणि याचा फायदा केवळ शरीरातील सूज कमी करण्यापुरता नाही, तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं, मन शांत करणं आणि दीर्घायुष्य मिळवणं यासाठीही होते. ही 2 मिनिटाची सवय उद्यापासून सुरू करा. ना यासाठी कुठलाही खर्च, ना काही महागडं उपकरणं, पण ही सवय तुमचं आयुष्य प्रत्यक्षात वाढवू शकते. ज्यावेळी तुम्ही तुमच्या शरीराचे आभार मानता, जे शरीर जे दिवस रात्र कुठलीही तक्रार न करता तुमच्यासाठी काम करते, की नेहमीसारखं फक्त त्रुटींवरच लक्ष केंद्रित केलं. कारण तुम्ही जसं विचार करता तसं तुमचं शरीर वागायला लागतं, तुमचं मन तुमच्या शरीरावर प्रभाव टाकतं आणि ते खरोखर तुमची कार्यपद्धती बदलून टाकू शकतं. आता तुम्हाला त्या 7 सकाळच्या सवयी माहिती आहेत ज्या 60नंतर तुमचं आरोग्य पूर्णपणे बदलू शकतात आणि तुम्हाला 90पेक्षा जास्त वय गाठलेल्या तेजस्वी तंदुरुस्त लोकांच्या गटात सामील होण्याची शक्यता वाढवू शकतात. तुम्हाला परिपूर्ण बनवण्याची गरज नाही. या 7पैकी फक्त 3 सवयी पाळल्या तरी तुमच्या शरीरात मोठा बदल घडून येईल. तुमचं सकाळचं रुटीन तुमचं शरीर तारुण्याकडे नेणार आहे की वृद्धत्वाच्या दिशेने, हे आज तुम्हीच ठरवायचं. हे काही ऐच्छिक किंवा आलिशान सवयी नाहीत, या प्रत्येकाने अवलंबणं गरजेचं आहे. जो फक्त 90 वर्ष जगायचं स्वप्न बघत नाही, तर तिथं पोचवायचं आहे उत्साह, स्पष्ट विचार आणि आयुष्यातला उद्देश टिकवून. म्हणून या 7 सवयींपैकी उद्यापासून तुम्ही कुठलीही सवय सुरू करणार आहात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला किती उपयुक्त वाटली कॉमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. माहिती थोडीही उपयुक्त वाटली असेल तर ओम नमः शिवाय नक्की लिहा.